नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. श्री अंबाबाई मंदिर परिसर आणि jotiba विकास आराखड्यातील पहिल्या टप्प्याची कामं तातडीनं सुरू करा, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या सूचना. इचलकरंजी जवळच्या टाकवडे गावात एका रात्रीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला. पोलीस बंदोबस्तात प्रशासनानं पुतळा हलवला, मात्र दिवसभर गावात तणाव. बंगालच्या उपसागरात शक्ती चक्रीवादळाची निर्मिती होण्याची चिन्ह, वेगवान वाऱ्यासह देशाच्या पूर्व पश्चिम किनारपट्टीवर पावसाची शक्यता. यंदा तीन ते पाच जून दरम्यान मान्सून महाराष्ट्रात आगमन करणार. Kolhapur आतील रिंग रोडवर दुचाकीस्वार आणि टेम्पोची समोरासमोर धडक, दुचाकीवरील सतरा वर्षीय मोहम्मद अन्सारीचा जागीच मृत्यू. आणि दहावीच्या परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे कागल तालुक्यातील बोरोडे इथल्या ऋषिकेश नितीन साठे या विद्यार्थ्याची आत्महत्या.